माळेगाव यात्रेतील श्रीक्षेत्र खंडोबा पालखीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर व आमदार आनंद पाटील बोंडारकर यांनी घेतले दर्शन नमस्कार लोकस्ता न्यूजमध्ये आपलं स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने बेल भंडाऱ्याची उधळण येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोष करत नांदेड जिल्ह्यातील माळेगावच्या श्रीक्षेत्र खंडोबा यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे दक्षिण भारता माळेगावची ही यात्रा प्रसिद्ध आहे लाखो भाविक या यात्रेला येत असतात कुत्रे मांजर यापासून ते घोडे उंट अशा पाळीव प्राण्यांचा या, या यात्रेत बाजार भरतो या यात्रेचे नियोजन जिल्हा परिषद नांदेडच्या वतीने करण्यात येते तसेच कला महोत्सव लावणी महोत्सव कृषी प्रदर्शन कुस्त्यांची दंगल यासह विविध कार्यक्रमाचे यानिमित्त आयोजन करण्यात येते एकोणतीस डिसेंबर ते पाच जानेवारीपर्यंत ही यात्रा चालणार असून खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी यात्रेला लाखो भाविक सहभागी होत असतात आमदार प्रताप पाटील चिखलीकर व आमदार आनंद पाटील बोंडारकर यांनी आज यात्रेला भेट देत दर्शन घेतले नित्य नियमाप्रमाणे एड आंबोशेच्या नंतरची ही यात्रा सुरू होतात देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या दुःखदिंदामुळे जो दुखवटा जाहीर झाला त्यामुळं दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल परंतु आज परमेश्वराची आणि मानकऱ्याची पालखी असते त्यामुळं ती पालखी नित्यनियमाप्रमाणे निघालेली आहे बाकीचे सगळे कार्यक्रम दोन तारखेपासून या ठिकाणी होती आणि यात्रा यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीने होईल विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होता मात्र आता त्यानंतर कोणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्वाचे मंडळ असतील इकडं कोणी फिरताना दिसत नाही त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल नाही असं नाही म्हणता येणार परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कुलदैवत खंडोबा आहे आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे दगडोजीरावजी देशमुख साहेबापासनं त्यांच्या वडिलापासनं या यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नित्यनिर्मांत यायचे खंडोबाच्या आशीर्वादाने विलासरावजी देशमुख साहेब अनेक काळ माझ्या माहितीप्रमाणे सव्वीस का सत्तावीस खात्याचे मंत्री जे होते आणि राज्याचे आठ वर्ष मुख्यमंत्री होते त्याच्यामुळं सातत्यानं ते यायचे आणि स्वाभाविक आहे की एखादा मोठा एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची चुनूक होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते याच धर्तीवर त्यांनी मी दोन हजार चारला आमदार झाल्याच्यानंतर साडेपाच कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि यात्रेच्या विकासाचं खरी सुरुवात आदरणीय विलासराव देशमुख साहेबापासून झालेली करते अर्थ काय मिळेल काय अपेक्षा नाही अपेक्षा आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी विनंती केली होती आणि आपल्याला आठवत असेल की मी दोन हजार चौदाच्या टर्मला आमदार असताना फडणवीस साहेबांनी इथे येऊन घोषणा केली आणि साडेसात कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिला आणि आता योगायोगाने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत अर्थ खात्याचे मंत्री आहेत त्यामुळे दोघांकडेही प्रयत्न करू माळेगावच्या विकासासाठी मोठा निधी आणण्याचा माझा प्रयत्न राहणार सर्वप्रथम माळेगाव यात्रेनिमित्त सर्व भक्तगणांना मी मनापासून शुभेच्छा देतो आपली माळेगाव यात्रा म्हणजे दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा अशी म्हणून यात्रेची आपल्या ओळख आहे या भागाचे आमदार आदरणीय आमचे चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या यात्रेचं या ठिकाणी सर्व पाहणी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वामध्ये होत असते आणि अतिशय नियोजनबद्ध या यात्रेचं नियोजन या ठिकाणी होतं त्यासाठी सर्व भाविक भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यात्रेकरांना या यात्रेचा या या खूप असा आनंद त्यांनी घ्यावा अशी त्यांना शुभेच्छा देतो